नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनल खूप मनापासून स्वागत आहे. कसे आहे सगळे? दुपारचे वाजले, दुपारच्या म्हणता येणार नाही, सकाळच म्हणता येईल. साडे अकरा वाजत वाजलेत आणि आता आम्ही निघालो आहोत कर्जतला. हॉस्पिटलमध्ये चाललो आहे, एका बघा एकाला बघायला चाललो आहे, जावेला बघायला चाललो आहे. तिथं ब- बघायला गेलं चाललो आहे. तर आम्ही दोघं पण चाललो. हे गेले स्वीटीला खाली घ्यायला आणि नशीब आता पाऊस नाही आहे आणि आज पाऊस उघडला आहे, बऱ्यापैकी उघडला आहे आहे बऱ्यापैकी उघडलेला आहे. आज थोडी तब्येत बरी आहे. काल रात्री पुन्हा ताप आलेला होता, त्यामुळे मला व्हिडिओ एडिट वगैरे काही करायला मिळालं नाही, कारण मी सरळ झोपून घेतलेलं होतं. जेवण बनवलं आणि सरळ झोपून घेतलेलं होतं. तब्येत डाऊन असल्यामुळे काहीच शूट नव्हता केला. शूट तर शूट नव्हतंच केलं आणि एडिट करण्याएवढी ताकद पण नव्हती, त्याच्यामुळे मी नाही व्हिडिओ टाकू शकली. आज तो मला तुम्ही आज सगळ्यांनी बघितला असेल, जो काल आपला येणार होता तो तुम्ही आज बघितलेला बघितला असेल सगळ्यांनी. म्हणजे जो मी मंगळवारी व्हिडिओ टाकणार होती तो मी आज बुधवारी टाकलेला आहे. आज आहे बुधवार. मंगळवारचा व्हिडिओ टाकला टाकणार होती रात्री, पण तो मला बुधवारी टाकायला भेटला आहे. तर आज सगळ्यांनी बघितलाही देखील असेल व्हिडिओ. असो, चला आता मी जाऊन येते पटकन. पाऊस पण नाही आहे. घरी येऊन जेवण वगैरे पण बनवायचं आहे. जेवण वगैरे माझं काही झालं नाही आहे, जेवण वगैरे नाही केलं मी. अचानकच हे बोलले पाऊस थांबला आहे तर पटकन जाऊन येऊया आपण. शिवाय मला रेशन पण आणायला जायचं होतं. बघू आता संध्याकाळी कसं काय होतं आहे ते. पाऊस नसेल तर मग जाऊन येईल, नाही तर मग उद्या. चला पहिला जाऊन येतो कर्जतला. हे वाट बघतील खाली, बघतात खाली. चल, मी कर्जतून आले दुपारी तीन वाजले मला यायला घरी, तरी पण तीन वाजले. तिथून येऊन जेवण वगैरे केलं, जेवण वगैरे थोडा रेस्ट केला. आता गुड्डूला घेऊन आले हे हिचे बाप्पा शाळेत ना. आणि आता आम्ही तिघे जण चाललेलो आहोत गुड्डूची शॉपिंग करायला. कशाबद्दल तर तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये पण समजेलच. शॉपिंग करायला चाललो आहे गुड्डूची. गुड्ड्या स्वीटू आणि स्वीटीला असं टाकून झालं मला जोरात येतं, जोरात आला पाऊस.
मग काय नाही, मी नाही घालत बसायचं रेनकोट.
काय करायचं, रेनकोट घालायचं मग
भिजलं तर भिजलं.
भिजलं भिजलं काय? हा का छत्री घ्यायची?
काय छत्री?
पप्पा ओरडते पुन्हा भिजली तर मला ताप येईल.
मग मी चालवतो, तू पाठी बस.
आज कुठे बरं वाटतंय, आज कुठे बरं वाटतंय
जा रेनकोट घाल.
तर पप्पा ओरडते लगेच. जाऊ दे, असो चल मज्जा नाही, मज्जा चल.
जा रेनकोट घाल. नाही नाही नाही, ते मोठं रेनकोट घाल. नाही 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 जा, नाही तर वापस माझ्यावर येशील.
नाही नको चल आता, नाही नको, जोरात नाहीये. आ
तू वापस माझ्यावर येशील.
कशाला?
रेनकोट नाही घालून दिलं वगैरे असं.
काय
काय नाही सोड, जाऊ दे.
काय बोलला, काय बोलला?
काय
चलो गुड्डूची शॉपिंग करायला चाललो. गुड्डूची कशाबद्दल गुड्डू नंतर समजेल ब्लॉगमध्ये, पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये ना गुड्डू. सरप्राईज आहे गुड्डूसाठी, गुड्डूसाठी नाही तुमच्यासाठी. चलो आपण खरेदी करून येऊया. तो जरा राहू दे खुल्ला.
सिटी
स्वीटीला ना अशी टाकून झालं माझ्या जीवावरती येते. दुपारी पण टाकून गेली अशीच मी तिला. आता पण ही बोलत असेल ना गुडू, काय खाशील?
हा, मोठी झालं चिंगम खायला.
हा तुला बोलले ना छोट्या पोरांनी खायचं नाही
सिंगम का चिंगम?
चिंगम.
हा पण मस्त आहे.
त्याला मी तोच बोलली ना, छान आहे.
हा, मोठी झालं मग तुला एवढी आणून ठेवतो. हा हा बॉक्सच आणतो, एवढा मोठा बॉक्स.
शेवटी फोन आला बा.
मी तिकडे बघते. स्वीटी, मी आली. स्वीटी, स्वीटी,
आलेले आहेत ताई साहेब.
स्वीटी, आले मी. तुझा पट्टा पण दिला.
अरे जग्गू,
ए बसा. किती दिवसाने चाललात कामावरती बाबा? किती पाच सहा दिवस झाले हो?
पाच दिवस.
गुड्डू पप्पांची छत्री आण. जेवण दे तिचं. गुड्डू छत्री आण पप्पांची. पप्पांना जाऊ दे पटकन, मला पण जायचंय. पक्का माणसा. चलो चलो, आपली काम पण करायची मला.
तिला कधी शिलाई मारायला
हॅपी बर्थडे.
अगं बाई, तू का उठली? तुझा बर्थडे नाही बघ.
तो ब टेबल पाहिजे होता, टेबल टेबल आणायला पाहिजे होतास.
आता राहू दे.
मग कसं कापणार तो? खाली लागणार नाही का?
नाही, खाली बसून कापेल.
अरे लागेल ना बाई.
नाही, व्हिडिओ
जादू
सरळ ठेव, सरळ ठेव.
ही येणार होती ना?
असा
नाही ते झोपले दोघं पण.
व्हिडिओ
घे.
ना, असे व्हिडिओ.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Guddu, happy birthday to you. तुमच्यामुळे आज लेट केक कापलाय गुड्डूचा, तुमच्यामुळे.
अरे सरच येऊन बसले.
अरे सर येऊन बसले तर तुम्ही सांगा, आपला टायमिंग झालं तर.
ते कशाला सांगतेस?
वा, तुम्ही काय बोलले बंदा सा बारा वाजता, मग बोलले साडेबारा, मग बोलले एक, मग बोलले सव्वा एक, नंतर बोलले दोन डायरेक्ट. हाँ क्या करेगा हम अभी इतना देर हे करेगा विषय का?
अमोल काय बाबा
मम्मी असेल तर तिकडे काही हे नसतो.
उद्या एक त्याचा बर्थडे
मला मला
तुला
तुझा
असं भेदभाव.
तुला भाकरवडी.
मी खाते का भाकरवडी?
आम्ही करतो ना, तू नुसती चालू.
मी खायते, गरज नाही मला. थम्सअप नाही आणला
थम्सअप
का?
आम्ही दोनच घेतले दोघांनी.
What is this?
त्यातला एक एक गोष्टी.
तसं मी थम्सअप पियतच नाही. केक वाजले किती?
डोंबिवली आली आगाव आहे.
सव्वा दोन.
हा पप्पा, तुम्हाला कसं झालं डोंबिवली आली आगाव आहे?
हम्म? म्हणून त्या दिवशी बघितलं ना भांडण.
निक्की निक्की तांबोली हा.
त्या दिवशी भांडणं बघितलं वर्षभर.
हा, गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळी एवढा, रात्री एवढा गोंधळ झाला ना, म्हणजे गुड्डूचा बड्डेचा केक कापण्याचा केक कापण्याच्या टायमाला आम्ही कसं कसं करतो, मोस्टली रात्री केक कट करतो. त्या टायमाला ताई, बाळा वगैरे सगळे तिकडे येतात, तिथून येतात आणि आम्ही सगळे मिळून एकत्र केक कट करतो. केक कट करतो. पण ह्या वेळेला हिचे पप्पा बोलतात आहे का मी पण, ते पण होते केक कट करायला असणार होते. तर ते काय बोलायले, मी कामावरून येतोय बारा वाजेपर्यंत, बारा सव्वा बारापर्यंत येतोय. तर मी ओके चल, बारा साडेबारापर्यंत येत, सव्वा बारापर्यंत येतो, आपण तेव्हा नंतर कट करू. <clears throat> मग थोड्या वेळाने त्यांना मी फोन केला पावणे बारा वाजता. तो तरी मग बारा सव्वा बारा नाही, साडेबारा पाव पावणे एक होतील. म्हणजे असो चला, पावणे एक तर होतील ना, येतील त्या सगळेजण मिळून केक केक कट करू. ताईंनाही मी सांगितलं, ताई आपण हे एक वाजेपर्यंत येणार, तुम्ही सगळ्यांनी मग एक वाजता या, आपण सगळे मिळून एकत्र केक कट करू. सगळं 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 झालं व्यवस्थित. नंतर हळू किती वाजता, पावणे एक पावणे एक वाजता त्यांना मी पुन्हा फोन केला, कुठे आलात तुम्ही? तेव्हा ते म्हण ते सांगतात पुन्हा का मी दीड वाजेपर्यंत येईल. अरे बाई, दीड वाजेपर्यंत येते, दीड दोन वाजतील. मी दीड पावणे दोन वाजेल, कारण ॲक्च्युली कल्याणलाच गाडी थांबून राहिलेली आहे, त्याच्यामुळे दीड पावणे दोन होऊन जातील. तर म्हणजे दीड पावणे दोन होणार, मग तितकं तेव्हा की कधी काय केक काप केक कापणार? आणि ताई वगैरे म्हणजे बाळा वगैरे ते ऑलरेडी झोपलेले, ताई, अनु, बाळा सगळे झोपलेले होते. कारण हा एक काय जागायचा टाईम ना, केक कटिंग करायचा टाईम नव्हता. यांच्यामुळे सगळा गोंधळ झाला आणि केक कटिंग करायला उशीर, यांच्यामुळे सगळा गोंधळ झाला आणि केक कटिंग करायला उशीर झाला. आणि शिवाय ताई आणि बाळा वगैरे कोणी येऊ शकलं नाही आहे, यांच्यामुळे सगळा सगळा प्रॉब्लेम झाला आहे क्रिएट. असं पण रात्री केक छोटासा कट केलेला आहे आम्ही. आणि आज सकाळ झालेली आहे. आजचा दिवस खूप छान आहे, सगळ्यांना मस्त जाऊ, आनंदात जाऊ, सगळ्यांची इच्छा पूर्ण होत. चला दिवसाला सुरुवात करूया. बाबा बाबाचा डबा वगैरे झालेला आहे, बाबा गेलेले आहे आणि हे सगळे झोपले आहेत, कारण आम्हाला हे येईला दोन वाजले. हां, दोन वाजले, जेवेपर्यंत त्यांना अडीच वाजले, झोपेपर्यंत आम्हाला तीन वाजले. तर त्या तीन वाजता झोपलेली होती, हे सगळेजण झोपलेत आता. मी सात वाजता, सात साडेसात वाजता उठलेली होती, बाबाचा डबा वगैरे केला आहे आणि आत्ता वाजलेले आहेत पावणे नऊ वाजलेले आहेत. मला जरा किचनच्या का किचनचं सगळं क्लीन करायचं आहे, ते क्लीन करून घेते आणि मग बाकीच्या पुढच्या कामाला लागणार आहे. आणि आज खूप दिवस छान मस्त जाणार आहे. गुडूचा केकही खूप त्याला सरप्राईज असा भेटणार असा केक आहे, छान केक आहे. चला तुम्हाला सगळ्या व्हिडिओमध्ये दिसेलच, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, शेवटपर्यंत बघायचा आहे. <clears throat> त्याचा हात बारीक आहे का तुमचा हात मोठा आहे? काय प्रॉब्लेम आहे?
त्या साईडला फिरवा, त्या साईडला फिरवा. हां, थोडी वाकवू का त्या साईडला मी खाली?
ओ पप्पांचा फोटो.
ऑपरेशन सक्सेसफुल झालं आहे. काय आलेलं आहे, हे मशीनचं पाणी जिथे चालू केलं ना, हे जो पाईप आहे ना त्या पाईपातनं पाणी रिटर्न येत होतं. खोलून झाला, खोलून बघितलं काही घाण वगैरे नाही, फक्त क्लीन केलं थोडंसं ब्रश. ऑपरेशन सक्सेसफुल झालेलं आहे आणि आता पाणी बिलकुल येत नाही खाली. ऑपरेशन सक्सेस. अरे अहो ती काही घाबरणारी नाही आहे, ती काही घाबरणारी आहे का?
तुझी शेपटी हलवते.
ती शेपटी हलवायला लागली. आता फक्त तुम्ही जसं जसं फिराल ना तशी ती तुमच्याकडे बघत राहील का हा माणूस कधी दरवाज्यातनं बाहेर जातो ना, कधी मी त्याच्याकडे जाते ना कधी. तुम्ही धावत धावत जा ना, फक्त तुम्ही धावत धावत जा पटकन आणि मग तिची गंमत बघा. ती बघ चालले तुम्ही, जा जाता का, जा जा. तयार आहे ते तयार. कधी मला माणूस बाहेर जातो कुठे गार लागतंय. मी त्या दिवशी मला ताप आलेला होता, मला ताप आलेला होता तर पप्पा मला बोलतात का मी बिना फॅनचा राहिलो तर काय होईल, माझा जीव जाईल. आता माझा फॅन बिन फॅन फिन फॅन नाही लावला तर माझा जीव जाईल आता, एवढं मला गरम होतंय. फॅन नाही लावला माझा जीव जाईल आता.
रेडी रेडी.
फॅन लावा. तुम त्या दिवशी तुमचं कसं होत होतं?
स्लो करा स्लो.
स्लो नाही, मला फास्टच पाहिजे. त्या दिवशी मला थंडी वाजत होती तरी पण फास्ट करून बसलेले. मी उलट सगळ्यांचं हे जाणते, समजलं का? हे बघ खोडशाल उतार, हे बघ हे बघ, मग बिग बॉस लागला काही असे करतात खोडशाल उतार. म्हणजे तू नाही बघायचा, मी सगळी टी व्ही बघेल पण तू नाही टी व्ही बघायची. अहो ती जो असं नाही ओळखणार का तुम्हाला?
तिला दाबताय. माझा फोटो
बचपन का आणि आठ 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 नऊ महिन्याची असशील तो ड्रेस आज म्हणजे एक वर्षाची होईपर्यंत तुला होत होता हा ड्रेस.
कुठे आला चांगले
आठ नऊ वर्षाची असतील.
लावून टाक असं.
अरे तो खराब झाला आता.
असं नाही, त्याला पुसत चांगला आहे तो, खराब
बघू,
माझा फोटो नाही का?
म्हणजे हे निघालंय फक्त.
तुझा फोटो कधी नाही काढला असा पप्पाने.
तू कधी हसलाच नाही तर तुझा फोटो काय काढतील?
मोस्ट ऑफ लेडीज असतं पण स्कर्टच असायचे आणि किती पण छोटा मोठा स्कर्ट असू दे, टॉप तिचा वरतीच जायचा, हा स्कर्ट खाली जायचा नाही, मध्ये पोट दिसायचं आणि दिसायचं.
अरे तुला पण फोटो काढायला दिलेला नुसता बॉम्बला एकट्याला उभा केला का यो.
कधी फोटो काढायला नाही गेला?
हे आपण आपलं एकत्र काढला तो सगळ्यांचा चौघांचा, त्याला उभा करता नाही घे मला कडीवर कडीवर घे.
चौघांचा फॅमिली फोटो काढला. नाही, मी नाही राहणार, मी नाही राहणार. कडीवरतीच घे, कडीवरतीच घे. आणि स्माईल करायला बोलतो मी नाही करणार जा,
मी नाही करणार जा.
मी नाही करणार जा.
तोंड पप्पांसारखा पप्पांसारखा दाखवते तोंडाचा.
रागात बघत होता एकदम तोंड आणि ताटल्यासारखा. पाय बघितला कसं ठेवलेला आठवतो का? पाय कसं ठेवलेला?
तसं नाही करायचं, नख नाही काढायची तशी, तोंडात नसतात घालायची,
थोडासाच लावते. हा काय नाही अलर्जी,
असा असा नुसता हे कर थोडासा उगाच बस.
घाण असतं ते,
अनुसा कसा असा केलेला फक्त.
अलर्जी
इन्फेक्शन होतो. हा दात सगळे पडतात मग तोंडात अशी नख काढली की.
गुडू, आत्या आई सगळे येते ना, त्यांचे चरण पाया पडायचे.
अरे आहे ना तुम्ही चरण स्पर्श.
हा अरे
काय
मग केक पण नको खाऊ. अरे पाया पड, थांब, पाया पड,
नाही माझे नको.
नको राहू दे चल.
पाया पड, पड लवकर.
आता एवढा नको हे करू गुड्डू.
बस बस.
हे फक्त ढोप्याला लाव टीव्हीतलं.
अरे बाबा,
मेणबत्ती आणा आणू काय?
कशाला?
काय
मेणबत्ती फुकायला छोटा आहे का मी?
फुकायची
हे दोघे छोटा आहे का?
हम्म, किती मोठं झालंय.
मोठा आलाय.
आता पुढच्या वर्षी दहावीला असेल, मग अशी मान करायला लागेल गुड्डू.
मला मला आई थांब, आता एवढा वाकलाय.
आई आई थांबा, आई थांबा.
नको एवढं वाकू.
निघली माझी.
नाही निघाली, नाही निघाली.
निघाल तू फक्त असं कर टीव्हीतल्यासारखं असं.
अर्धा का तिने अख्खा घालून तो.
जाऊ दे.
त्याचा बर्थडे का हिचा बर्थडे?
माझा
केक खायला, हे खायला, पेढा खायला.
नाही नाही बरं आहे का?
ब्राऊन दिसतोय शर्ट.
हा ब्राऊनच दिसतोय, येलो असतो.
ब्राऊन नाही, मरून आहे.
बस बस बस, हात टेक, हात टेक फक्त. अरे हात टेक.
गुरु बाबा पप्पा
दीदीच्या पण दीदीच्या दीदी मोठी.
मान करा चला.
अरे पाय पड.
ए गुड्डू आरती तर करते आणि तिच्या पाया पड, आणि तिच्यावर पाया पडायला लागेल गुड्डू.
तिची आरती करू दे, आरती करू दे.
दादा पण आहे, दादाच्या पडला, दादा पण मोठा आहे.
ए कशाला
थांब जरा बोलतो,
दादा बघ लगे कशाला.
दादा पण मोठा आहे गुड्डू.
भात टाकू दे थोडासा.
भात शिजवलेला भात, शिजवलेला भात. पाया गुड्डू पड.
ए, पाय पड, कपडे खराब करीन.
What is this?
पड खाली बस.
ए पड ना तुम्ही.
Guddu सरळ पड ना, पड लवकर, चल पड पड पड.
पड रे. ए, पड.
बस.
दीदी मोठी दीदी पड ना.
अरे पण
चल इन निघली माझी.
नको घे.
नाही निघाली.
जाऊ दे चल
नाही
पड माझ्या पाया.
गुड्डू पड ना दीदी, कुठे पटकन.
जा.
Happy birthday to
Happy birthday to you. Happy birthday dear Happy birthday to you.
तो पण कट कर, तो पण कट कर पहिले. गुड्डूचा बर्थडे छान मस्त सेलिब्रेशन झालेलं आहे. जेवण वगैरे पण सगळे आमचे आवरलेली आहेत. तेव्हा चला आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. उद्या पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये भेटायचं आहे. त्या जाण्यापूर्वी चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं आहे, लाईक शेअर करायला विसरायचं नाही आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. चलो ओके, बाय, गुड नाईट.